कधी कधी अडथळ्यांची भिंत इतकी उंच वाटते की ती पार करणं अशक्यच वाटतं, पण जेव्हा एकीचं बळ एकत्र येतं तेव्हा कोणतीही समस्या मोठी राहत नाही. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातल्या पेठ गावातील नारी शक्ती महिला उत्पादक गटाच्या या महिलांनी हेच सिद्ध करून दाखवलंय. संकटावर मात करत त्यांनी यशाचं एक अनोखं शिखर सर केलं आहे.
उमेद येण्याच्या अगोदर आम्ही सर्व महिला ह्या असंघटित होतो आणि फक्त चूल, मूल आणि घर एवढंच, आम्हाला त्याच्या व्यतिरिक्त काही बाहेरचं माहिती नव्हतं. वर्धिनींचा राऊंड झाला उमेदमधून, त्यानंतर आम्ही सर्व महिला एकत्र संघटित झाल्या. गावामध्ये गट चालू झाले. गटांमुळे आम्हाला कर्ज बिर्ज घेण्यासाठी एकदम सोपं पडायला लागलं. म्हणजे कोणाकडे मागितले तर कोणी पैसे देत नाही, पण आपल्या बचत गटाच्या ह्याच्यातून आपण कधी पण कर्ज घेऊ शकतो, आपल्या गरजा पूर्ण करू शकतो. आणि आम्हाला रोजगाराची गरज होती. घरी बसलेल्या महिलांना काही कुठलाही रोजगार नव्हता आणि आपल्याकडे दोन पैसे असले म्हणजे थोडासा महिलांना पण आधार होतो. या सगळ्या गोष्टींचा महिलांनी विचार केला आणि उत्पादक गटाची स्थापना केली. सुरुवातीला आम्ही उडीद पापडाने सुरुवात केली, कारण जे आम्हाला येत होतं त्याच्याने आम्ही सुरुवात केली आणि उमेदच्या पण माध्यमातून प्रशिक्षण घेतलं. प्रशिक्षण घेऊन चिचिया पापड बनवायला सुरुवात केली, लोणची बनवायला सुरुवात केली. त्याच्यानंतर आम्ही उमेदमधून कर्ज घेऊन आमचा व्यवसाय हळूहळू मोठा करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर आम्ही पॅकिंग मशीन घेतली, अजून फ्रीज घेतला, आम्ही व्हॅक्यूम मशीन खरेदी केली. अशा वेगवेगळ्या मशीन वगैरे घेऊन आणि आमच्या महिलांची एक एकजूट आणि एक साथ, त्याच्यामुळे आज आमचा व्यवसाय चांगल्या प्रकारे चालू आहे.
एकेकाळी फक्त घरकामात रमलेल्या या महिला आज उद्योजिका म्हणून उभ्या आहेत. नारी शक्ती महिला उत्पादक गट आज केवळ उत्पादन करत नाही, तर परंपरेची चव आणि आरोग्याचा दर्जा घेऊन येत आहे.
नारी शक्ती उत्पादक गटाच्या माध्यमातून आम्ही चार प्रकारचे पापड बनवतो. उडीद पापड, नाचणी पापड, तांदूळ पापड आणि ज्वारी पापड. तसेच उपवासासाठी आम्ही साबुदाणा पापड सुद्धा बनवतो. आणि लोणची बावीस प्रकारचे आहेत, त्यामध्ये क्लासिक लसूण लोणचे, गाजर लोणचे, आवळा लोणचे अशा प्रकारचे आम्ही लोणची बनवतो. तसेच बेसन लाडू, नाचणी लाडू, रव्याचे लाडू. तसेच आम्ही मसाले सुद्धा बनवतो. मसाल्यामध्ये आम्ही जिरा पावडर, धना पावडर, गरम मसाला, काश्मीरी लाल पावडर इत्यादी मसाले बनवतो. यासोबत आम्ही फराळाचे पदार्थ सुद्धा बनवतो. चिवडा, लाडू, चकली याची विक्री आम्ही मुंबई, गोवा, दिल्ली, नागालँड आणि अमेरिकेला सुद्धा करतो. वन प्रोडक्ट वन स्टेशन या माध्यमातून आमचे नारी शक्ती उत्पादक गटाचे सर्व प्रकारचे पदार्थ बोईसर आणि डहाणू येथील रेल्वे स्टेशनवर विक्रीसाठी ठेवतो.
त्यांच्या पदार्थांमधील ती खास चव आणि उच्च गुणवत्तेच्या बळावर आज नारी शक्ती महिला उत्पादक गटाची वार्षिक उलाढाल बारा लाख रुपयांपर्यंत पोहोचली आहे. ही केवळ आकडेवारी नाही, तर पंधरा महिलांच्या आयुष्यात आलेली क्रांती आहे. त्यांना मिळालेला सन्मानाचा रोजगार आहे.
या व्यवसायातून वर्षाकाठी आमची उलाढाल ही दहा ते बारा लाखापर्यंत होते आणि आज आमचा माल जिल्हा, महाराष्ट्र असेच नाही तर देशाच्या बाहेर सुद्धा माल आमचा जातो. आज आम्ही सर्व महिला सक्षम झालो आहोत. आम्हाला उमेदमुळे उद्योजिका म्हणून ओळख मिळाली आहे. त्यामुळे उमेद अभियानाचे खूप खूप आभार.